असं खूप काही म्हणतो, अशा फेऱ्या असं गुंडाळतो. मी वडाला फेऱ्या घालत नाही, मी वडाला फेऱ्या घालत नाही, मी प्राजक्ताला फेऱ्या घालते. मी वडाला फेऱ्या घालत नाही, मी प्राजक्ताला फेऱ्या घालते. भले त्याची फुलं तिच्या अंगणात पडो, भले त्याची फुलं तिच्या अंगणात पडो, तिला तरी कुठे तिचा वड फुलं देतो, तिला तरी कुठे तिचा वड फुलं देतो, किंवा कुणालाही कुठे वड फुलं देतो. माझा प्राजक्तच देतो तिला फुलं किंवा कुणालाही. आणि मलाही ती नुसती फुलं कशाला हवी, इथे तर अख्खा प्राजक्तच माझा. मी वडाला फेऱ्या घालत नाही, मी वडाला फेऱ्या घालत नाही, मी माझ्याच झाडाला फेऱ्या घालते. मी वडाला फेऱ्या घालत नाही, मी माझ्या झाडाला फेऱ्या घालते. मेहंदीच्या, तुळशीच्या, बकुळीच्या, अबोलीच्या, अबोलीच्या फेऱ्या निमूट. मी वडाला फेऱ्या घालत नाही, मी माझ्या झाडाला फेऱ्या घालते. मेहंदीच्या, तुळशीच्या, बकुळीच्या, अबोलीच्या, अबोलीच्या फेऱ्या निमूट.